Raigad Alibag Pen मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झालेली आहे. Alibag जवळ वेशवी इथे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. पाच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. सुनील तटकरे यांच्या Alibag मधल्या सभेसाठी आलेल्या वाहनांची या मार्गावर मोठी गर्दी दिसते. Alibag Pen मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. त्याच ठिकाणची ही दृश्य आपण पाहतोय. पाच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. आज उमेदवारी अर्ज भरला जाणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर तटकरेंची सभा होणार आहे. मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे आणि त्यामुळेच मोठ्या संख्येनं या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहतोय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून घेऊया. प्रफुल्ल, आता ही वाहतूक कोंडी सुटली आहे का किंवा ते सोडवण्याचे प्रयत्न होत आहेत का, काय नेमकं?
वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न होत आहे, पण मात्र वाहनांची संख्या इतकी मार्गावरती वाढलेली आहे आणि त्यात पोलिसांचे प्रयत्न अपुरे पडतात. पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणावर कामावर कामाला लागलेली आहे, परंतु संपूर्ण जिल्ह्यातून जी छोटी छोटी वाहनं जी आहेत ते छोटी वाहनं या मार्गावरती आलेली आहेत. Alibag सुनील तटकरेंच्या प्रचाराची सभा आहे. या सभेसाठी अगदी दहा विभागापासून आणि कल्याण विभागापासून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आपापल्या खाजगी वाहनातून आले, त्यामुळे वाहनांची संख्या देखील वाढलेली आहे. सुनील तटकरेंना सुद्धा या ठिकाणी वाहतूक कोंडीमुळे पोहोचायला आता ही सभा सुरू झाली आहे. अजूनही वाहतूक कोंडीमध्ये अडकल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच अपडेट्स घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.